देतील. धन्यवाद.
आज सातारा या ठिकाणी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणीची बैठक पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे यांच्या अध्यक्षतेखाली आणि पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या संयोजनाखाली घेण्यात आली. या बैठकीला पश्चिम महाराष्ट्रातील 5 जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख, सर्व पदाधिकारी, पश्चिम महाराष्ट्र महिला आघाडीचे अध्यक्ष, त्यांचे सर्व पदाधिकारी ह्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. या बैठकीमध्ये 3 ऑक्टोबरला होणारा रिपब्लिकन पक्षाचा 67वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि आनंदात साजरा करण्याची भूमिका आजच्या बैठकीमध्ये घेतली. त्यासोबतच पश्चिम महाराष्ट्रामध्ये येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्षाची भूमिका मित्रपक्ष म्हणून की आत्तापर्यंत रिपब्लिकन पक्षाला सत्तेमध्ये कुठलेही स्थान दिलं नाही, त्यामुळं कार्यकर्त्याच्या मनामध्ये असलेली खतखत या बैठकीमध्ये उपस्थित करण्यात आली आणि हा कार्यकर्त्याचा बैठकीमध्ये असलेला रोष विचारात घेऊन आजच्या बैठकीमध्ये पश्चिम महाराष्ट्रामधील विधानसभेच्या 58 जागा ज्या आहेत त्या 58 जागेवर रिपब्लिकन पक्ष आपले स्वतःचे स्वबळावर ही निवडणूक लढवण्याची भूमिका आजच्या बैठकीमध्ये हा ठराव करण्यात आलेला आहे. कारण रिपब्लिकन पक्षाला राष्ट्रीय मान्यता नोंदणीकृत पक्ष मिळाल्यानंतर 2023ला महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्ष महाराष्ट्र निवडणूक आयोगाकडे नोंदणीकृत झाला आणि 3 जुलै 2024ला रिपब्लिकन पक्षाला ऊस घेतलेला शेतकरी हे चिन्ह मिळालेलं आहे. या चिन्हाचा सन्मान ठेवण्यासाठी आणि ही नोंदणी अधिकृत करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाला निवडणूक आयोगाने दिलेले जे नॉर्म्स आहेत, 6% मतदानाची आवश्यकता आहे आणि हे 6% मतदान मिळवण्यासाठी रिपब्लिकन पक्ष महाराष्ट्र राज्याच्या वतीनं 288 जागेवर स्वबळावर निवडणुका लढवण्याची भूमिका सुद्धा महाराष्ट्राचा अध्यक्ष म्हणून आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतलेली आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये होत असलेलं हे रिपब्लिकन पक्षाचा वर्धापन दिन खऱ्या अर्थानं एक वेगळा पॅटर्न महाराष्ट्राला देण्याची भूमिका आमच्या पश्चिम महाराष्ट्र कार्यकारिणीचे अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी घेतलेले आहे. कारण आतापर्यंत रिपब्लिकन पक्षाची मान्यता मिळाल्यानंतर बाबासाहेबांच्या नंतर 3 ऑक्टोबर 1957ला रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली. शेड्यूल कास्ट फेडरेशनची ज्यावेळेस बाबासाहेबांचे खासदार आले आणि आमदार आले, शेड्यूल कास्ट फेडरेशन बरखास्ती केल्यानंतर मजूर पक्ष काढला आणि मजूर पक्षानंतर बाबासाहेबांना रिपब्लिकन पक्षाची ही संकल्पना बाबासाहेबांची होती, परंतु ती पूर्ण करताना बाबासाहेबांचं निधन झालं, महानिर्वाण झालं आणि 3 ऑक्टोबर 1957ला रिपब्लिकन पक्षाची स्थापना झाली की ज्या पक्षाचे पहिले अध्यक्ष चेन्नई प्रांत, मद्रास प्रांताचे एन शिवराज हे होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पक्षाची वाटचाल सुरू झाली. परंतु ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये रिपब्लिकन पक्षाच्या अगोदर भारतीय दलित पॅन्थरच्या माध्यमातून आठवले साहेबांनी संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये पॅन्थरचं जाळं पसरलं. 1990 साली रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य झाल्यानंतर रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून 1990 पासून आज तागायत रिपब्लिकन पक्ष आठवले गटाच्या माध्यमातून हा वर्धापन दिन आनंदाने उत्साहाने दरवर्षी साजरा केला जातो. गेल्या वर्षी हैदराबादमध्ये झाला, त्याच्या अगोदर भुसावळला झाला आणि त्याच्या अगोदर नगरला झाला. हे जवळजवळ रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये बाबासाहेबांची विचारधारा जोपासण्याचं काम आठवले साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही करतोय आणि निश्चितच येणाऱ्या या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पक्ष आपला मतदाराचा हक्क या ठिकाणी बजावून स्वबळावर या निवडणुका लढवण्याची भूमिका आम्ही घेतलेली आहे.